नमस्कार, आपण पाहता Star 1 Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
Nashik road police station, Nashik शहर यांची उत्कृष्ट कामगिरी. 32.150 ग्रॅम वजनाचा 1,06,550 रुपये किमतीचा मॅफेड्रॉन अंमली पदार्थ जप्त. दिनांक 24/3/2024 रोजी पोलीस अंमलदार अजय अशोक देशमुख यांना गुप्त बातमीदारामार्फत खात्रीशीर बातमी मिळाली की Nashik road police station हद्दीतील Pimpalpatti road, Bhagwati lawns, jail road परिसरात राहणारा एक इसम हा काहीतरी अंमली पदार्थ घेऊन Pimpalpatti road, Bhagwati lawns, jail road, Nashik road येथे येणार आहे. पोलीस अंमलदार अजय अशोक देशमुख यांनी Nashik road police स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रामदास शेळके यांना कळविली. त्यांनी सदरबाबत माहिती सहाय्यक पोलीस आयुक्त नाशिक रोड विभाग श्री डॉक्टर सचिन बारी यांना माहिती देऊन त्यांच्या नेतृत्वाखाली नाशिक रोड पोलिसांनी कारवाई केली आहे. भगवती लॉन्सकडून पंचक गावाकडे जाणाऱ्या रोडवर सार्वजनिक रस्त्यावर सागर रामदास शिंदे, राहणार पिंपळपट्टी रोड, भगवती लॉन्स जवळ, जेल रोड, Nashik road, Nashik यास त्याच्या स्वतःच्या कब्जात 32.150 ग्रॅम मॅफेड्रॉन सारखा अंमली पदार्थ विक्रीच्या उद्देशाने ताब्यात ठेवून मिळून आला असून त्याच्या ताब्यात एकूण 1,06,550 रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आला. म्हणून नमूद आरोपीच्या विरुद्ध NDPS 1985चे कलमप्रमाणे Nashik road police station येथे गुन्हा दाखल करण्यात आला. सदर गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी हे करीत आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त नाशिक रोड विभाग डॉक्टर सचिन बारी यांच्या सूचना व मार्गदर्शनानुसार वरिष्ठ पोलीस निरीक्षक रामदास शेळके यांच्या नेतृत्वाखाली पोलीस निरीक्षक नाईकवडे गुन्हे शाखा, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुखदेव काळे, प्रवीण सूर्यवंशी, सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण कोरडे, पोलीस उपनिरीक्षक सुनील बिडकर, पोलीस उपनिरीक्षक अजय शिंदे, पोलीस हवालदार आरोविन, पोलीस हवालदार टेमगर, पोलीस अंमलदार कासार, पोलीस अंमलदार शिंदे, पोलीस अंमलदार देशमुख, पोलीस अंमलदार पानसरे, पोलीस अंमलदार वाजे, पोलीस अंमलदार नागरे अशांनी केली आहे. Star 1 Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान पठाण, नाशिक.
काल Nashik road police station हद्दीतील अंमलदार अजय अशोक देशमुख यांना गोपनीय माहिती मिळाली की एक व्यक्ती जेल रोड परिसरामध्ये MD सदृश्य की जो प्रतिबंधित माल आहे तो ची डिलिव्हरी करण्यासाठी ह्या ठिकाणी येणार आहे. त्या अनुषंगाने ACP Sachin बारी यांच्या मार्गदर्शनाखाली एक सापळा रचण्यात आला आणि हा सापळा रचण्यात आल्यानंतर संबंधित व्यक्ती जो जेल रोड परिसरामध्ये आला होता त्याला ताब्यात घेतलं. सदर व्यक्तीचं नाव हे सागर रामदास शिंदे असं आहे आणि तो राहणारा भगवती लॉन्स, जेल रोड परिसर या परिसरातीलच आहे. त्याची झडती घेतली असता त्याच्याकडे 32.15 ग्रॅम मॅफेड्रॉन सदृश्य वस्तू या ठिकाणी दिसून आलेली आहे आणि त्यांनी ती वस्तू कुठून आणलेली आहे, त्याच्यामध्ये त्याचा काही सहभाग आहे का, तो कुठे डिलिव्हरी देण्यासाठी या ठिकाणी जाणार होता, याबाबतचा तपास Nashik road police स्टेशनमार्फत सुरू आहे. सदर मालाची जी किंमत आहे ती 1,06,550 रुपये अशी किंमत या ठिकाणी आहे.